Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जनतेने मतदानाचा हक्क बजवावा. एकशे नव्वद वर्षाचा लढा देऊन लाखो लोकांचे बलिदान दिले, त्यानंतर आपल्याला मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले, जनतेतून कोणत्या ना कोणत्या कारणासाठी मतदानासाठी बहिष्कार घातला जात असतो. पाणी, वीज, बायोमेडिकल अशा विविध मागण्यांसाठी जनतेतून मतदानाकरिता बहिष्कार घातला जातो. एका अधिकाराकरिता दुसऱ्या अधिकारावर बहिष्कार घालणे हे योग्य नसल्याची प्रतिक्रिया निवडणूक अधिकारी तथा सोलापूर जिल्हा अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली. पुढे बोलताना जिल्हाधिकारी म्हणाले, आपल्याला मतदानाचा भेटलेला हा अधिकार मतदान करून आणि माझा लोकप्रतिनिधी कोण असावा हा निवडण्याचा भेटलेला अधिकार छोटा अधिकार नसल्याचे हे जिल्हाधिकारी यांनी बोलताना सांगितले. एकशे नव्वद वर्षाचा लढा देऊन लाखो लोकांचे बलिदान दिले, त्यानंतर हा अधिकार आपल्याला प्राप्त झाला आहे. हा छोटा अधिकार नसून मतदानापासून स्वतःला वंचित ठेवू नये अशी विनंतीही जिल्हाधिकाऱ्यांनी जनतेला केली.
ती बैठक बोलू, हा ना. आणि जे बहिष्कार मी अगोदर पण सांगितलं होता की जे तुम्ही बहिष्कार करतात की मी मतदान नाही करू, जिथे जिथे बहिष्कार झाला आहे की ते कुठल्या ना कुठल्या हक अधिकारसाठी झाला आहे. आमच्याकडे पाणी नाही आहे तर बहिष्कार आहे, वीज नाही आहे तर बहिष्कार आहे, आता बायोमेडिकलचे आहे तर बहिष्कार आहे. माझी हेच विनंती आहे सर्वांना की एक अधिकार घेण्यासाठी तुम्हाला तुम्ही दुसरा अधिकारवर बहिष्कार करू नका. हे जे अधिकार तुम्हाला भेटला आहे, आपल्याला भेटला आहे अधिकार मतदान करण्याची आणि मतदान करून माझे लोकप्रतिनिधी कोण होणार याचे निर्णय घेण्याची, हे छोटा अधिकार नाही आहे. मी अगोदर पण सांग आधी पण सांगितलं होता, सतराशे सत्तावन्न मध्ये बॅटल ऑफ प्लासी तुमची झाली आहे ना, तेव्हापासून एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत एकशे नव्वद वर्षांचे लढा होता, लाखो लोकांनी बलिदान दिले, त्यानंतर आम्हाला हे अधिकार भेटले आहे. तर हे छोटा अधिकार नाही आहे, या याला तुम्ही स्वतःला हा अधिकार पार पाडण्यापासून वंचित ठेवू नका, हे माझ्या सर्वांना विनंती असेल.
अधिकारी सोलापूर सोलापूरतील सर्व नागरिकांना माझ्या विनंती आहे की उद्या स उद्या सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक आहे. सर्वांनी कृपया वो येऊन तिथे वोट करावी. आम्ही आमच्या पोलिंग बूथमध्ये प्रत्येक प्रकारची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तिथे ड्रिंकिंग वॉटर आहे, ओ आर एसचे पॅकेट आहे, वेटिंग हॉल पण आम्ही उपल बनवून तयार ठेवला आहे. रांगच्या बाजूमध्ये आम्ही चेअर आणि बेंचेस पण लावले आहे आपल्या आपल्यासाठी बसण्यासाठी. तसेच मोबाईल मेडिकल युनिट, ॲम्ब्युलन्स सगळे आमचे तैनात आहे. माझी सर्व सोलापूरच्या नागरिकांना पुन्हा विनंती आहे की उद्या सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण कृपया मतदान केंद्रावर येऊन वोटिंग करावे. धन्यवाद.
ठीक आहे.
हॅलो.
दलाच्या कार्यक्षेत्रामध्ये शांततेने पार पडावी याकरता जानेवारी दोन हजार चोवीसपासूनच मोठ्या प्रमाणामध्ये आपण प्रतिबंधक कारवाईचा ड्राईव्ह जो आहे तो हातात घेतला होता आणि या ड्राईव्हमध्ये आपण एकूण आठ हजार नऊशे लोकांविरुद्ध प्रतिबंधक कारवाईच्या विविध हेड्सखाली आपण कारवाई केलेली आहे.
हलू नका.
त्यामध्ये एकशे सात सी आर पी सी, एकशे दहा सी आर पी सी या अंतर्गत कारवाई केलेली आहे. त्या व्यतिरिक्त एकशे चौवेचाळीस सी आर पी सीच्या अंतर्गत आपण जवळपास चारशे नव्याण्णव लोकांना मतदानाच्या दोन दिवस आधी त्यांना आपण ती ज्या जागेत ते राहतात ती जागा आपण त्यांना सोडण्याची कारवाई जी आहे ती आपण केलेली आहे. फक्त या लोकांचा मताधिकार बाधित होऊ नये त्यामुळे त्यांना मतदान करून त्यांना ती जागा ती सोडावी लागेल. त्याचप्रमाणे आपण या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर हद्दपारीची सुद्धा कारवाई केलेली आहे. त्यामध्ये आपण पंधरा गँग्स ज्या आहेत त्या तडीपार केलेल्या आहेत. शांतता भंग करू शकतात अशा छप्पन लोकांना आपण सुद्धा तडीपार केलेला आहे आणि हे लोकंसुद्धा मताधिकार त्यांचा जो आहे तो बजावू शकतात, त्याकरता त्यांच्याकडून आम्हाला अर्जसुद्धा प्राप्त झाले आहे आणि आम्ही त्यांना परवानगीसुद्धा दिलेली आहे. एकंदरीत या निवडणुका शांततापूर्ण मार्गाने होण्यासाठी आवश्यक सर्व उपाय जे आहेत ते आपण केलेले आहेत. जिल्ह्यामध्ये एकूण एकोणचाळीसशे पासष्ट शस्त्र आपल्याला जमा करायचे होते, त्यापैकी आपण तीन हजार आठशे पाच शस्त्र जमा केलेले आहेत. हे जवळपास शहाण्णव टक्के एवढी त्याची टक्केवारी आहे. केवळ असे लोक जे मायग्रेट झालेले आहे इतरत्र त्यांचेच शस्त्र आपण जमा करू शकलेलो नाही, पण त्यांच्यापासून कुठलाही आपल्याला या प्रक्रियेला कुठलाही धरलं नाही. एकंदरीत ही प्रक्रिया शांततेने पार पडण्यासाठी आपण उपाय व्यवस्थित केलेले आहेत आणि आवश्यक बंदोबस्त जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे, तो डिप्लॉयसुद्धा करण्यात आलेला आहे आणि आज आणि उद्या मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत पोलीस दलाचं या प्रक्रियेवर पूर्णतः लक्ष राहील आणि मी आणि माझे सहकारी आम्ही चांगल्या प्रकारे काम करू आणि ही निवडणूक शांततापूर्ण मार्गाने पार पडेल असा आम्हाला विश्वास आहे.
प्रकारच्या फोर्सच्या नंबर्स किंवा लोकेशन्स डिस्क्लोज करू शकत नाही, पण अ, इथं प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन जे प्रस्तावित होतं, प्रस्तावित प्रतिबंधात्मक कारवाईपेक्षा जास्ती केलेले आहे. आणि आता अ, जे कोड ऑफ कंडक्ट व्हायलेशनच्या गोष्ट होतं, ते कुठल्याही प्रकारच्या लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने नव्हतं, तरी जे नियम पालन नाही केलं तशा अ, एक आठ केसेस दाखल झालेले आहे आता हे कोड ऑफ कंडक्ट पिरियडमध्ये. याच्या व्यतिरिक्त आम्हाला जे फोर्स आम्ही मागितलं होतं बाहेरून, ते डी जी पी ऑफिसनी त्यापेक्षा जास्तीत आम्हाला दिलेलं आहे. तो कुठलाही कॉल आला तर अगदी दोन मिनिटात तीनच्या चार गाडी तिथं पोहोचेल तशा आम्ही बंदोबस्तचं नियोजन केलेलं आहे. तो शहर आयुक्तालयकडून मी आपल्याला निश्चितपणे सांगू शकेल, पूर्ण तयारी झालेल्या आहेत. आपलं मॅनपॉवरच्या एक एक इंडिव्हिज्युअल होमगार्ड आणि कॉन्स्टेबलचं ब्रीफिंग झालेलं आहे. त्यांना त्यांचा रोल काय आहे आणि त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स असावे ते सर्व वैयक्तिक ब्रीफिंग झालेलं आहे. चांगल्या पद्धतीने शांततेने हे नि-, निवडणूक पार पडेल अशा आम्हाला खात्री आहे. आपलं सर्वांकडून हेच आव्हान आहे, सर्वांनी आपलं आपलं मतदान करावे आणि तुम्हाला सेफ एन्व्हिरॉन्मेंट देणे आमच्या रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ते आम्ही नक्की पार पाडू. Thank you.
Sir, एकूण बंदोबस्त.